आता जिथं नुकसान झालेलं आहे तिथं पाणी यात, अरे जरा बाजूला ना बघू द्या ना, तुम्हाला बघायला आलो का पूर बघायला आलो? तर त्या पद्धतीनं आपण करतोय. मी सकाळपासून तेच सांगतोय. तुमची भोगावती असेल, सीना असेल, तिकडे मांजरा असेल, तिकडे सिरफळा असेल, तिकडे गोदावरी असेल, या सगळ्या नद्यांना पात्राच्या बाहेर पाणी पडलं आलंय. काही काही ठिकाणी पात्र पण काहींची बदलली असं रिपोर्ट आहे, पण जोपर्यंत पाणी खाली जात नाही तोपर्यंतही ते आपल्याला नक्की कळू शकत नाही. आणि पिकं तर झालेलीच, आम्ही बघितलंय, उडीद झालंय, तूर, सोयाबीन आहे, कांदा आहे, मका आहे आणि काही भागात ऊस आहे अगदीच.
सोयाबीन, कांदा आहे.
आणि जमिनी खरडून फार गेल्या.
फार गेलं हो.
म्हणजे मी करमाळ्यात पण सकाळी होतो, नंतर मी माढ्यात पण काही भाग बघितला, आता मोहोळमध्ये पण आहे, आता इथनं पुढे मी भूमपरांड्याला पण जाणार आहे. तर या सगळ्या नदीकाठला बऱ्याच लोकांचं नुकसान झालेलं आहे, घरं पाण्यात गेलेली आहेत. आपण पंचनामे वगैरे करायला सांगितलेले.